नमस्कार मंडळी, आता आम्ही लाव मीठ मुंबरेत आणि मीठ मुंबरेत होती रापण लावलेली, तर ती आता पंचवीस टक्के ओढीची बाकी आहे. आमका काय पूर्ण गावली नाही, कारण की त्याच्यात टाईम पण जाता, दोन ते तीन तास जातात. एवढं काय आमच्याकडे वेळ नसल्यामुळे आता मी तुमका शेवटचा ह्या दाखवतोय, मासे किती भेटतात काय ते आणि किती थोडीशी मेहनत काय असता स्टार्टिंगपासून ती आता मी दाखवतोय. हे बघा, हे आता एक दांडो लावून दोघे जण ओढतात, पाठी पाठी जाणार असे हळूहळू. ते का मेहनत लय हा. दोन्ही साईडला असे पंधरा ते वीस जण असे लागतात, म्हणजे चाळीस तीस चाळीस जण लागतात दोन्ही साईडला. अर्धे अर्धे डिवाईड करूचे लागतात तर ती ओढणार. ताकद लय लागता, कारण की खाली शिसा असल्यामुळे वाळूत रुतता आणि मधी त्याच्या घोळ असतात, त्याच्यात ते मासे असतात. तो बघा त्या थंय एकान हातान मासे पकडले ना, तो बघा तो दाखवता. ते पण रिस्की आहे जरा, खोल पाण्यात गेले. समुद्र म्हणजे काय साधा काम नाही हा. आता बघूया किती मासे भेटतात ते. अजून लांब हा, दहा एक मिनिटं तरी लागतली. लाटा पण बघा काय येतात. जवळ इल्यार जरा लाटांचो पण मार असता तेका, त्याच्यामुळे मासे आत बाहेर पण होण्याची शक्यता.
गेलो तर ह्या साईड. हो.
हे बघा मासे आता हे बघा सुरू झाले जाळ्यात येऊक. ह्यो हा खवळो मासो.
दांडकी कवळी
हे बघा किती आहेत जाळ्यात,
कवळी
कसे ओढतात ते बघा रापण. टेक्निक आहे त्यांची.
काय रे? हा. तेवढं काय नाही.
पूर्णतः वर घेणार जाळा
हो, म्हणून.
पाण्याच्या वर आणि आतमध्ये त्याच्या मासे असतले.
आता एवढ्यात मासे येऊ खंय
हम्म.
जाळ्यात जरमात वाटतं.
ते मस्त खांदून येते नरमांचा.
मेहनत आपण एका भरपूर.
खयचो बोमा.
आणि मेन गोष्ट म्हणजे सांगूची म्हणजे आज ही रापण वडताना एका चक्कर इली जरा, म्हणजे ऊन काय आता बघा आणि त्याच्यात ता वडूचा, त्यामुळे एकाक चक्कर इली आहे आणि तेका आता डॉक्टरकडे नेलेला.
उद्या पाण्यात आता मासे येऊ होते.
हो, आता येऊ बरोबर. कुणकेश्वराक जाऊया. <laughs>
हे बघा आता जस जशी जवळ येता
हे पण नाहीत ना.
मासोच नाही.
पहिलो त्यांका वाटलेलो की मासो कायच नाही ह्याच्यात, म्हणून त्यांनी सगळ्यांनी जरा मान टाकलेल्यानी, पण आता दिसल्यामुळे ते बघा कसे जोशात इले. आता एकामेकाक ओढूक सांगतात, रापण वाडा रापण वाडा रे.
तो ती एक
खाव पुरते मासे हत वाटता माका पण. तो बघा ह्यो बोडाव एक एक जण मासे धरून आणतात ते बघा.
नाही किती द्या.
तसं काही मासे हत्ते वर काढतात. अशा प्रकारे आता जाळा पकडून वर काढतात. आता बांबूच्या साहाय्यान नाही काढणार, कारण की आता जवळ इलेला सगळा.
हत थोडेसे हत.
माझ्या मते जास्त करून झरमा होत त्यात माका दिसतात. हे बघा झरमा म्हणजे काय, जेलीफिश.
आता मी तुमका मासे पण काय काय हत आणि झरमा पण किती आहेत ती पण दाखवतोय. म्हणजे जेलीफिश, जेलीफिश जरा डेंजर असता. त्याचे जर ते तागूर लागले तर करंट लागलो असो भासता. म्हणून हे लांब लांब हत, तेका कोण हात लावू लावीत नाही जाळ्याकत पुढे जाऊन.
जरमानच माशी गेल्या.
हे बघा, सगळा या पाणी पण अडवल्यान त्या जेलीफिशने. हे बघा, दांड्याच्या साहाय्यान ते ढकलतात. आता थांबवल्याने आता त्याच्यातला पाणी निघान गेला की मासे पण दिसतले. हे बघा, तुमका मासे दाखवतोय मी. मी पण पकडले दोन, ते त्यांका देऊन टाकले, त्यांची मेहनत हा.
अनिल ए.
हे बघा, हे मासे आहेत, खवळे मासे, कोकरी आहे त्याच्यात, जेलीफिश तर बघूक नको, भरपूर हा. हे जिवंत मासे, ताजे मासे खाण्यात जी मजा ती वेगळी. खाण्यापेक्षा ब बघण्यात जी मजा ती अजून वेगळी. हे बघा बोडावे, ही मजा फक्त कोकणातच. मासे पण त्यांका जरा कमी भेटले आहेत. हे बघा,
कारण की
मेहनतीच्या मनान त्यांका मासे नाही भेटले.
आता माका तरी वाटतं.
मी इल्लय विकत घेऊ, पण माका वाटत नाही माका विकत भेटतील असे, कारण की त्यांच्या मेहनत, त्यांची जी मेहनत आहे त्या मनान त्यांका कमी भेटले.